Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे डबल ओ अकॅडमी या चॅनलवर. तर आपण या सिरीजमध्ये जे बघत होतो ते टीईटी चे क्वेश्चन्स पेपर म्हणजे पेपर विश्लेषण घेत होतो. त्यामध्ये दोन हजार एकोणावीसचा पेपर आपण हाती घेतला होता आणि त्यामधले अर्धे क्वेश्चन झाले आहे, म्हणजे पंधरा क्वेश्चन आपले सॉल्व्ह झालेले आहे, पंधरा क्वेश्चन्स बाकी आहे. तर आता आपण जे बघणार आहे सोळाव्या क्वेश्चन्स पासून बघणार आहे. कोणी या, या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो आधी व्हिडिओ बघायचा आहे आणि ते क्वेश्चन्स लिहून तुम्ही स्वतः सुद्धा सॉल्व्ह करून बघायचा आहे. तर आपला पहिला क्वेश्चन दिला आहे, चार वर्षापूर्वी सुमित व राजू यांच्या वयाचं एकूण वय दिलं आहे. सुमित आणि राजूचं दोघांचं मिळून एकूण वय दिलंय, पण ते चार वर्षापूर्वीच आहे. ओके, पुढचा देखील क्वेश्चन वाचू. जर सुमित हा राजूपेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, जर राजू हा पाच, तर आपल्याला काय करायचंय, राजूचं पाच वर्षानंतरचं वय आपल्याला काढायचंय की किती वर्ष असेल. म्हणजे फक्त आणि फक्त आपल्याला राजूवर फोकस करायचा आहे आणि तेच आपल्याला उत्तर काढायचंय. तर आपण लिहून घेऊ चार वर्षापूर्वीची घटना. ओके ओके चार वर्षापूर्वी काय दिलंय? ओके, चार वर्षापूर्वी दिला आहे, राजूचं वय दिलं आहे आणि सुमित दिला आहे. ठीक आहे, सुमित हा तीन वर्षांनी लहान आहे राजूपेक्षा. फॉर एक्झाम्पल राजू एक्स असेल तर हा एक्स वजा तीन असेल. यांच्या वयांची बेरीज म्हणजे एकूण वय देखील दिलं आहे, एकूण वय एकतीस वर्ष दिलं आहे. ओके, तर यांची आपण बेरीज करून घेणार आहे, कारण कारण की आपल्याला दोघांचं मिळून वय दिलं आहे त्यामुळे. ओके, मिळून वय दिलेलं असलं की आपल्याला बेरीज करावी लागेल. चला तर आता आपण बेरीज करू. हे दोन एक्स होईल minus three equals to thirty one. Okay, इथे लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल दोन एक्स बरोबर एकतीस, हे वजा तीन आहे इकडून जाऊन अधिक तीन होते, is equals to जे त्या साईडला गेल्यानंतर दोन एक्स बरोबर चौतीस होतील. हे एक्स ची आपल्याला व्हॅल्यू काढायची असेल तर चौतीस छेद दोन म्हणजे एक्स ची व्हॅल्यू काय येईल, सतरा येईल. एक्स ची व्हॅल्यू काय येईल, सतरा येईल. आता आपल्याला हे जे सतरा आहे ते राजूचं वय दिलं आहे. ओके, राजूचं वय दिलं आहे, तर आपण जे एक्स ची व्हॅल्यू काढली हे राजूचं वय येईल. ओके, मी हे असं करते आणि इथे जे आहे सतरा वर्ष जे आहे राजूचं वय आलेलं आहे. आपल्याला सुमितच्या बद्दल काही म्हटलेलं नाहीये, तर सतरा वजा तीन करत बसू नका, इकडे काही जाऊ नका. ओके, तर आता आपल्याला चार वर्षापूर्वीच मिळालेलं आहे राजूचं वय, तर यामध्ये आपल्याला चार ऍड करावे लागतील. चार ऍड करावं लागेल कारण आज आपल्याला राजूचं वय पाहिजे. आजचं जर राजूचं वय काढायचं असेल तर चार यामध्ये ऍड करावे लागतील, तेव्हा तुम्हाला ते वय निघेल. ओके, तर यांची बेरीज जर केली तर एकवीस वर्ष होईल. ओके, एकवीस वर्ष मिळेल. आपल्याला विचारलंय राजूचं पाच वर्षानंतर, पाच वर्षानंतर म्हणजे एकवीसच्या पुढे आपल्याला पाच वर्ष जावं लागेल, म्हणजे इथे येईल पाच वर्षानंतर.
ओके, पाच वर्षानंतर आपल्याला काढायचं आहे. तर ह्याच्यामध्ये जर हे ऍड केलं तर six two twenty six year येईल. ओके, ट्वेंटी सिक्स इयर, जे की तुम्हाला ऑप्शन क्रमांक चार मध्ये दिसतंय. पुढला क्वेश्चन घेऊया. पुढल्या क्वेश्चन मध्ये सिरीज दिलेली आहे तुम्हाला, ते एक न्यूमे नंबर सिरीज दिली आहे, ती तुम्हाला सॉल्व्ह करायची आहे. आता नंबर सिरीज मध्ये हे काही नंबर्स दिले आहे, तर आपण बघू काय येते. तुम्हाला दोन दिलाय, सहा दिलाय, वीस आहे, बेचाळीस आहे, क्वेश्चन मार्क आहे आणि एकशे छप्पन आहे. तर दोन जर काढायचं असेल तर आपण दोनचा वर्ग करू वजा, बघा दोनचा वर्ग करणार वजा दोन करणार, दोनचा वर्ग चार होतो, वजा दोन जर केलं तर दोन मिळेल. इथे जे आहे आपण करू तीनचा वर्ग वजा तीन. ओके, वीस साठी आपण करणार आहे पाचचा वर्ग, कारण एक दोन नंतर आपण सॉरी दोन आणि चार तीन नंतर आपण चार घेतला असता, चारचा वर्ग वजा चार जर केलं तर सोळा मधून चार काढले तर हे वीस जमणार नाही, म्हणून पाचचा वर्ग वजा पाच केलं तर तुम्हाला वीस मिळेल. बेचाळीस साठी काय करू आपण, सातचा वर्ग वजा सात करावा लागेल, सातचा वर्ग एकोणपन्नास वजा सात जर केलं तुम्हाला बेचाळीस मिळेल. आता ह्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आता तुम्ही सिक्वेन्स पाहणार, दोन दिसतंय, तीन दिसतंय, तीन नंतर पाच, पाच नंतर सात, ह्या मूळ संख्या जातात. मूळ संख्या आणि त्यातून तीच मूळ संख्या वजा करा, हा इथं पॅटर्न चालला आहे. तर जर तुम्ही सात नंतरची मूळ संख्या पाहिली तर ती मूळ संख्या येणार अकरा, अकराचा वर्ग वजा अकरा म्हणजे अकराचा वर्ग एकशे एकवीस मधून जेव्हा तुम्ही अकरा काढणार तेव्हा तुमचं एकशे दहा उत्तर येईल, एकशे दहा उत्तर येईल, जे की ऑप्शन क्रमांक तीन मध्ये दिला आहे. पुढचं जर पाहिलं एकशे छप्पन कसे आले तर तुम्हाला अकराच्या पुढची मूळ संख्या काढावी लागेल, तर अकराच्या पुढची मूळ संख्या येईल तेरा आणि तेरा मधून तेराचा वर्ग करायचा आणि त्यातून तेरा मूळ संख्या मायनस केली की तुम्हाला उत्तर एकशे छप्पन मिळेल. ओके, तर आपच्या आपल्या क्वेश्चनचं योग्य उत्तर तीन जाणार आहे. ओके, आता मूळ संख्येवरच क्वेश्चन दिलेला आहे, तर मूळ संख्यांचा गट तुम्हाला ओळखायचा आहे इथे. ओके, आता इथे जर मला एकशे त्रेचाळीस दिसत आहे दोन ठिकाणी, तर मी एकशे त्रेचाळीस ला पहिले करून बघणार कशाने भाग जातो का. ओके, फॉर एक्झाम्पल एकशे त्रेचाळीस आहे तर मी तेराने भाग देऊन बघेल. ओके, तेराने भाग देऊन बघेल की येते किंवा नाही. तेराने भाग दिला तर तेरा एक तेरा, एक उरेल आणि हे तीन ऍज it is खाली. ओके, परत इथे येईल तेरा एक तेरा, काय राहतो शून्य शून्य, म्हणजे याला अकराने भाग जातोय. ओके, तेराने आपल्या आपण जर भाग दिला एकशे त्रेचाळीस ला तर भागाकार जात आहे, तर ही मूळ संख्या नाही. मूळ संख्येची डेफिनेशन काय? मूळ संख्येला स्वतःने किंवा त्याच संख्येने भाग जाईल त्याला मूळ संख्या म्हणतात. पण एकशे त्रेचाळीस ला जो आहे तेराने भाग जातो आहे म्हणजे ही मूळ संख्या नाही. एकशे त्रेचाळीस मूळ संख्या नाही म्हणजे हा पूर्ण गटच कॅन्सल होईल. इथे पण एकशे त्रेचाळीस आहे, हा सुद्धा गट कॅन्सल होईल. इथे एकशे त्रेचाळीस दिसत नाहीये पण पुढे पाहूया, एकशे त्रेचाळीस इथे सुद्धा दिसत आहे, हा सुद्धा गट कॅन्सल होईल. ओके, तर आता तुम्हाला चेक करायचे ह्या सर्व मूळ संख्या आहेत किंवा नाही, तर ह्या मूळ संख्यांचा गट आहे. ओके, ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर जाणार आहे, तीन याचं योग्य उत्तर जाणार आहे. पुढे बघा, पुढे तुम्हाला क्रिया करून येणारा उत्तर उत्तराचा विसंगत पर्याय तुम्हाला ओळखायचा आहे. आता आपल्याला हा ऑप्शन क्वेश्चन दिला आहे आणि याच्यामधून आपल्याला काय काढायचं आहे, उत्तर काढायचे आहे की विसंगत पर्याय कोणता. ओके, विसंगत पर्याय कोणता. आता तुम्ही जर याला सॉल्व्ह केलं, ओके, दोन पूर्ण एक छेद चार, आता तुम्हाला अपूर्णांकांचं साध्या व्यवहारिक मध्ये कन्व्हर्ट करावं लागेल. म्हणजे आता दोन एक छेद चार आहे, बघा ह्या टर्मला कसं सॉल्व्ह करणार आहे, चार एक चार, चार दुनी आठ, आठ आणि एक हे नऊ होतील, नऊ छेद चार. ओके, तर याला जर चारने भागितलं, नऊ ला चारने भागितलं तर चार एक चार, चार दुनी आठ, एक राहिला. ओके, नंतर पॉइंट घेऊ, एकला भाग जात नाही म्हणून, परत चार एक चार, चार दुनी आठ, परत दोन राहिले. ओके, दोन राहिले, नंतर मग काय येईल इथे शून्य येईल, इथे पाच येईल, चार पंच वीस, शून्य शून्य, म्हणजे दोन पॉईंट तुम्हाला पंचवीस भेटेल. याचा जेव्हा तुम्ही सिम्प्लिफिकेशन करणार तेव्हा तुम्हाला दोन पॉईंट पंचवीस मिळेल. गुणेला हे आपण लिहू, पूर्ण तुम्हाला सॉल्व्ह करण्याची गरजच नाही, फक्त क्रिया करा, कारण की आपल्याला जे आहे टू पॉईंट फोर दिलेलं आहे, पण समोर जे आहे ते आपल्याला त्याच त्यामध्ये कन्वर्ट करावं लागेल पहिले. याचं सुद्धा जेव्हा तुम्ही करणार काय होईल, पाच एक पाच, पाच दुनी दहा, अकरा बारा, बारा छेद पाचचा जेव्हा तुम्ही भागाकार करणार तेव्हा तुम्हाला सिक्स पॉईंट फोर मिळेल into two point twenty five. Okay, पुढे बघा, पुढे आपण क्रिया करू. क्रिया केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे दोन पॉईंट पंचवीस गुणेला पाच सक तीस, तीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस छेद पाच जेव्हा करणार तुम्हाला सिक्स पॉईंट फोर मिळेल, minus two point twenty five into two point four.
ओके, अशी क्रिया होईल, अशी क्रिया होईल. चला पुढे आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल, याला सुद्धा सॉल्व्ह करावं लागेल. चार एक चार, चार दुनी आठ, आठ आणि एक नऊ, नऊ छेद जेव्हा चार करू, नऊ छेद जेव्हा चार करू तेव्हा तुम्हाला दोन पॉईंट पंचवीस मिळेल. ते तुम्हाला सुरुवातीला करूनच दाखवलंय त्याचप्रमाणे. ओके, हे ऍज it is नऊ छेद चार, नऊ छेद चार ह्याच तरीकेमध्ये आहे, पण ते अशा पद्धतीने लिहिलं आहे, त्याचं सुद्धा उत्तर दोन पॉईंट पाचच आहे. पुढे बघू, हे दोन पॉईंट पाच तर ऍज it इजच आहे. नऊ छेद चार, आता नऊ छेद चार साठी दोन पॉईंट पंचवीस आहे, तर हे ऍज it इजच लिहू आपण, गुणेला आहे दोन पॉईंट पंचवीस वजा हे सहा पॉईंट चार गुणेला दोन, दोन छेद दोन पूर्णांक पाच असेल तर त्याला दोन पॉईंट चार लिहिता येईल. ओके, आता आपल्याला काय सांगितलं होतं, विसंगत घटक ओळखा. ठीक आहे, आता आपल्याला विसंगत घटक ओळखायचा होता, पर्याय आपल्याला एक दिलेला आहे, त्याचं सिम्प्लिफिकेशन मी त्याच्या खाली यासाठी लिहिलं की तुम्हाला समजावं म्हणून. ओके, त्याचं सिम्प्लिफिकेशन आहे two point twenty five into six point four minus six point four into two point twenty five, म्हणजे ही बघा ही क्रिया जाते. ओके, इकडे सुद्धा बघणार तर हीच क्रिया जाते, दोन पॉईंट पंचवीस आहे, इथे सुद्धा दोन पॉईंट पंचवीस गुणेला हे दिलेलं आहे. ओके, सिक्स पॉईंट फोर हे सुद्धा आहे. इथे बघा दोन पॉईंट पंचवीस दिला आहे, त्याच्यासोबत सिक्स पॉईंट फोर दिला आहे, नंतर मायनस दिला आहे, मायनस टू पॉईंट फोर दिला आहे into two point twenty five दिला आहे. इथे क्रिया बघणार तर टू पॉईंट, इथे पॉईंट आहे, okay, two point twenty five into two point twenty five दिला आहे आणि मायनस सिक्स पॉईंट फोर हे ऍज it is, याच्यासाठी टू पॉईंट ट्वेंटी फाईव्ह दिला आहे. तर तुम्ही ह्यातला विसंगत ओळखू शकता. ओके, हे बघू शकता, हे बघू शकता, हे सुद्धा बघू शकता. ह्यातला विसंगत पर्याय जो आहे ऑप्शन क्रमांक चार जातोय, कारण टू पॉईंट ट्वेंटी फाईव्ह आहे into two point twenty five आहे. इथे तसं नव्हतं, इकडे जर असेल तर या साईडला दिलेली आहे ती क्रिया. ओके, तर हे सगळं एका साईडला आलं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर जाईल. पुढे बघा, एकूण रकमेपैकी ए कडे six point zero point six आहे, ए कडे झिरो पॉईंट सिक्स आहे, आपण लिहून घेऊ. बी कडे काय दिलेलं आहे, दोन पॉईंट पाच. आता बी कडे जे आहे दिलेलं काय आहे, दोन पॉईंट सॉरी दोन छेद पाच दिलं आहे. ओके, तर ह्याला आपल्याला कन्व्हर्ट करावं लागेल, कारण आपल्याला हे पॉइंट मध्ये दिलं आहे म्हणून. तर तुम्ही पाहिला तर झिरो पॉईंट चाळीस येईल. ओके, हे सिक्स आहे म्हणून इथे आपण झिरो लिहू शकतो. मग आपल्याला काय दिलेलं आहे, जर बी पेक्षा ए कडे ए कडे जास्तच असेल, आता हे झिरो पॉईंट फोर आहे, सॉरी हे झिरो पॉईंट चाळीस आहे, झिरो पॉईंट सिक्स आहे, ए कडे दोनशे पाचशे साठ आहे, हे जास्त असतील तर दोघांकडे एकूण रक्कम किती? तर दोघांकडे रक्कम विचारली आहे, पहिले तर यांची मायनस करून घेऊ, काय येते ट्वेंटी येईल, हे झिरो. तर दोघांकडे आपल्याला रक्कम काढायची आहे, दोघं मिळून आपल्याला रक्कम फाइंड करायला लावली आहे. ओके, व्यवस्थितपणे हे अपूर्णांक जेव्हा दिलेला असेल त्याला आपल्या जे सोबतचे जे काही तुम्हाला नंबर्स दिले आहे त्यानुसार तुम्हाला कन्वर्ट करावं लागेल आणि नंतर तुम्हाला ते क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतील. ओके, वीस नंबरचा क्वेश्चन सुरू आहे. चला, इक्वल्स टू फिफ्टी सिक्स दिला आहे. ओके, तर आपल्याला एकाची किंमत काढायची आहे काय असेल, तर याचा क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. या साईडला करते cross multiplication. Cross multiplication in fifty six आहे, डिवाइड मध्ये जाणार आहे टू पॉईंट ट्वेंटी. ठीक आहे, आता हा पॉइंट जर घालवायचा असेल, हा पॉइंट घालवायचा असेल तर आपल्याला दोन शून्य वर लिहावं लागतात, हे माहित आहे. हे पॉइंट घालवायचा असेल तर मग इथे काय राहिलंय, फक्त ट्वेंटी राहिलं आहे. ओके, ट्वेंटी राहिलाय. हा शून्य या शून्य सोबत जर कॅन्सल केला तर तुम्हाला भाग देता येईल. ओके, अठ्ठावीस दुनी छप्पन, तर अठ्ठावीस येईल, त्यावर हे दोन शून्य ऍज it is, म्हणजे दोन हजार आठशे हे तुमचं उत्तर असेल, जे की ऑप्शन क्रमांक चार मध्ये दिलाय. पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढचा क्वेश्चन दिलेला आहे, पुनर्रचित अभ्यासक्रमात दोन हजार बारा नुसार इयत्ता चौथीचे गणित विषयाचे पाठ्यक्रम रचनेतील सात क्षेत्रातील खालील कोणत्या नव्या क्षेत्रांचा व क्षेत्रांचा स्वतंत्रपणे समावेश केलेला आहे? तर कोणत्या कोणत्या घटकांचा समावेश केला पाहिजे हे शिक्षक म्हणून आपल्याला माहित पाहिजे. तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही पाहू शकता अपूर्णांक आपल्याला दिलेला आहे, माहितीचे व्यवस्थापन देखील दिलेलं आहे. ओके, आता मायन हे काही माहित नाही तर त्यामुळे आपल्याला हे सांगता येणार नाही. तर अपूर्णांकन माहितीचे व्यवस्थापन हे दोघंही ऑप्शन्स बरोबर आहे. तर अ आणि ब हे बरोबर आहे, जे की ऑप्शन क्रमांक तीन मध्ये दिलं आहे. तर तीन तुमचं एक योग्य उत्तर आहे. चला, तर आता काही क्वेश्चन्स आहेत ते उद्याच्या आपण लेक्चर्स मध्ये घेऊया. ओके, ठीक आहे. तर लेक्चर आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्र-मैत्रिणींपर्यंत देखील पाठवा. पण ह्या पेपरमध्ये बरेचसे क्वेश्चन जे आहेत ते कॅन्सल केले केलेले होते, त्यामुळे मग आपण काय करणार आहे, जे क्वेश्चन्स चेंज दिलेलं असेल ते आपण घेणार नाही, जे जे आयोगाने स्रव केले आहे किंवा रद्द केले आहे ते सोडून आपण क्वेश्चन्स घेणार आहोत. Okay, thank you so much.